आहे तो निघोटवाडीच्या हद्दीत येतोय आणि निघोटवाडीच्या हद्दीत येणारा पूल त्यावर होणारा हे अतिक्रमण पुलाची लेंथ कमी करून पुलावरती हे सुरू आहे त्यानंतर निघोटवाडीचे सरपंच जे आहेत नवनाथ निघोट यांच्याशी देखील फोनवरून आपण संपर्क साधला त्यांनी देखील हे सांगितलं की हद्द निश्चित झालेली नसताना देखील यांनी अतिक्रमण हे चालू ठेवले परंतु निघोटवाडी ग्रामपंचायतीने नोटीस बजावून सुद्धा हे अतिक्रमण आहे म्हणजे काम थांबवलेलं हे अतिक्रमण चालूच राहणार आहे आपण असं म्हणूया म्हणजे प्रशासनाला देखील केराची टोपली दाखवली आणि अतिक्रमण चालू ठेवलंय तर ह्या संदर्भात तहसीलदार असतील प्रांत असतील कलेक्टर असतील यांना माझा सगळ्यांना एक प्रश्न आहे की जर तुमच्या नोटीस हे उत्तर असेल तर तुम्ही पुढे काय करणार Wada jaya bambam wadda